नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. डे टे डे टू डे या चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण एकतीस एकोणतीस जुलैचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते दोन ते तीन मिनिटामध्ये किंवा पाच मिनिटामध्ये आपण प्रश्न स्वरूपात पाहूया. तर बघा, महत्त्वाची बातमी खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्राचे चोवीसावे राजपा राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सी पी राधाकृष्णन हे तमिळनाडूचे आहेत आणि तमिळनाडू भाजपा म्हणजे राज्य भाजपाचे अध्यक्ष जे होते ते त्यांनी हे पद भूषवलेलं आहे. लक्षात घ्या तुम्ही, एक या ठिकाणी दोन प्रश्न होतात. हे कितवे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, अशा प्रकारचा प्रश्न देखील आलेला आहे. हां, पुढे सोबतच इतर काही राज्यांचे देखील राज्यपाल बदलले आहेत आणि त्यांच्या नियुक्ती झालेल्या आहेत. महाराष्ट्रातून हरिभाऊ बागडे यांची नियुक्ती जी झालेली आहे राजस्थानचे राज्यपाल म्हणून झालेली आहे. त्यानंतर झारखंड राज्याचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार आहेत. छत्तीसगडचे रमन डेका यांची नियुक्ती झाली. तेलंगण राज्याचे विष्णुदेव वर्मा, सिक्कीम राज्याचे ओम प्रकाश माथुर राज्यपाल म्हणून नियुक्त झाले आहेत. मेघालयचे सी एच विजयशंकर हे राज्यपाल झालेले आहेत. पंजाबचे गुलाबचंद कटारिया, आसाम राज्याचे राज्यपाल म्हणून लक्ष्मण प्रसाद आचार्य यांची नियुक्ती झालेली आहे. पुदुचेरी राज्याचे म्हणजे केंद्रशासित प्रदेशाचे नायब राज्यपाल म्हणून के कैलासनाथन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे केंद्राकडून. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या आयोगाने vision for Viksit Bharat at two thousand forty seven दोन हजार सत्तेचाळीस अँड अप्रोच पेपर हा नवा दृष्टिकोन पत्रिका जाहीर केली? तर नीती आयोगानं केलेलं आहे. बरं, नीती आयोगाची आत्ताच बैठक झालेली आहे. ती बैठक किती होती? तर नववी होती, बरोबर. बऱ्याच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे बी जे पी पक्षात नव्हते किंवा आघाडीसोबत नव्हते किंवा विरोधात आहेत त्यांनी बहिष्कार टाकला होता. परंतु ममता बॅनर्जी त्या ठिकाणी जॉईन झाले होते, परंतु त्यांनी मान अपमानच्या संदर्भात देखील काहीतरी बातमी होती, त्यामुळे नीती आयोग चर्चेत आहे. जागतिक व्याघ्र दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर एकोणतीस जुलैला केला जातो. एकोणतीस जुलै रोजी जगभर साजरा केला जातो. एकोणतीस जुलै दोन हजार दहा रोजी रशियामधील सेंट पीटर्सबर्ग येथे भरलेल्या व्याघ्र परिषदेत हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पुढे नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये कोणत्या चार देशांनी हिंदी प्रशांत सागरी प्रदेशाच्या संरक्षणासाठी क्वाडची स्थापना केलेली आहे? त्यामध्ये ते क्वाड सदस्य कोण आहेत ते लक्षात ठेवा, भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया. पुढे महाराष्ट्रातील संस्थातर्फे शैक्षणिक कार्यक्रम राबवले जातात. पुढील संस्थातर्फे म्हणजे पोलीस भरती प्रशिक्षण, एम पी सीचे प्रशिक्षण मोफत स्वरूपात दिलं जातं. तर ते कोणते आहेत ते लक्षात ठेवा. फक्त लक्षात म्हणजे ह्याचं विस्तारित रूप काय किंवा काय अशा प्रकारे येऊ शकतं म्हणून मी ते घेतलेलं आहे. तर टी आर टी I आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, सारथी छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाज्योती महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था आणि अमृत म्हणजे महाराष्ट्र संशोधन व प्रशिक्षण प्रबोधिनी अशा प्रकारे यांचं नाव आहे. पुढे नियोजन प्राधिकरण म्हणून M M R D A Mumbai महानगर प्रदेश प्राधिकरणाची स्थापना केव्हा झालेली आहे? एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी झालेली आहे. पालघरचा देखील समावेश करण्यासंदर्भात चर्चा आहे म्हणून ही बातमी चर्चेत आहे. आणि ही एम एम आर डी एबद्दल आत्ताच पोलीस भरतीमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतासाठी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मधील पहिले पदक कोणी जिंकले? मनु भाकर यांनी जिंकलेलं आहे कांस्य पदक, नेमबाजीमध्ये ते जिंकलेलं आहे. मनु भाकर ही कोणत्या राज्याची खेळाडू आहे? ती हरियाणा राज्याची खेळाडू आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या किती मीटर एअर पिस्तूल प्रकारात मनु भाकरने कांस्य पदक जिंकले? तर हे पण लक्षात ठेवा, दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये. आणि ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवणारी भारताची पहिली महिला नेमबाज सॉरी निमबाज झाली ही. तर नेमबाज कोण नेमबाज कोण ठरलेले आहे? तर मनु भाकर ठरलेले आहे. यापूर्वी आपल्याला नेमबाजीमध्ये तीघ तीन म्हणजे मनु भाकरची सोडून तीन होते आणि आता एक धरलं तर टोटल ऑलिम्पिक मेडल्स मिळालेले आहेत, परंतु तीनही पण ते पुरुष होते. अभिनव बिंद्रा या संदर्भात आत्ताच पोलीस भरतीमध्ये प्रश्न आला होता, ते कोणत्या खेळाशी निगडीत आहेत अशा प्रकारे, म्हणजे त्यांनी नेमबाजीमध्ये पहिलं सुवर्णपदक जिंकून दिलेलं आहे भारताला. बरं ठीक आहे. नेमबाजीत पदक मिळवून मिळवणारी मनु भाकर कितवी भारतीय नेमबाज आहे? चौथी. परंतु महिला जर विचार केला तर पहिली आहे, बरोबर. ऑलिम्पिक स्पर्धेत आत्तापर्यंत नेमबाजी स्पर्धेत पदक मिळवणारे भारतीय खेळाडू व पदक एकूण चार मी तुम्हाला सांगितलेले आहे, नावं पण सांगतो आणि कोणत्या स्पर्धेत मिळवलेले आहे ते पण. अभिनव बिंद्रा, क्रीडा प्रकार दहा मीटर एअर रायफल अर्थात नेमबाजी फिक्स, परंतु त्याच्यात देखील प्रकार आहेत. सुवर्णपदक जिंकलं बीजिंग ऑलिम्पिक दोन हजार आठमध्ये. गगन नारंग, गगन नारंग हे पथक प्रमुख देखील होते या पॅरिस ऑलिम्पिकच्या ह्याच्यामध्ये. त्यांनी दहा मीटर एअर रायफलमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे लंडन ऑलिम्पिक दोन हजार बाराच्या स्पर्धेमध्ये. त्यानंतर विजय कुमार रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक मिळवलं लंडन ऑलिम्पिक दोन हजार बारा साली. मनु भाकर ही आत्ता जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा झाली ती दोन हजार चोवीसमध्ये सुरू आहे ती, त्यामध्ये दहा दहा मीटर एअर रायफलमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकचं वैशिष्ट्य म्हणजे आत्तापर्यंतच्या इतिहासात, ऑलिम्पिकच्या स्पर्धेच्या इतिहासात आत्तापर्यंत ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळं मैदानामध्येच उद्घाटन झालं, परंतु याचं उद्घाटन हे बाहेर झालेलं आहे. आणि कोणत्या नदीत झालं होतं तर सीना नदीमध्ये झालेलं आहे उद्घाटन, हे पण लक्षात ठेवा. भारताचे ध्वजवाहक कोण होते? पी व्ही सिंधू आणि शरद कमल हे दोघं होते ध्वजवाहक. आणि पथक प्रमुख कोण तर गगन नारंग हे नेमबाज आहेत. कोणतेही धर्माचा विचार न करता बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा सर्व भारतीयांना लागू होतो असा निर्णय कोणत्या उच्च न्यायालयाने दिलेला आहे? केरळ उच्च न्यायालयाने अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. मग तुम्ही काय लक्षात ठेवा, बालविवाह प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षाचा आहे तर दोन हजार सहा. लोकमान्य टिळक स्मा स्मारक ट्रस्टतर्फे देण्यात येणारा लोकमान्य टिळक पुरस्कार ज्येष्ठ लेखिका सुधा मूर्ती यांना जाहीर झाला असून यावर्षीचा पुरस्कार वितरण प्रथमच कोणत्या ठिकाणी होणार आहे तर दिल्ली या ठिकाणी, नाहीतर दरवेळेस पुणे या ठिकाणी याचं आयोजन होत होतं. बरं, पुढचा, भारतात पहिली प्रवासी रेल्वे केव्हा धावली तर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या साली धावलेली आहे. महिला टी ट्वेंटी आशिया क्रिकेट चषक स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? श्रीलंका. भारताला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं भारतीय महिलांना. भारत ही जगातील कितव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे तर ते पाचव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे. मित्रांनो, हे अशा प्रकारे करंट अफेअर्स आपण कव्हर केलेलं आहे. दहा रुपयेमध्ये तुम्हाला टर्निंग पॉईंट्स ॲपवरती एक वार्षिकी चालू घडामोडी कोर्स, वार्षिकी चालू घडामोडी कोर्स कोर्स तुम्हाला मिळेल. तिथं ऑब्जेक्टिव्ह प्रकारात आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक देतो. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.